कारण सांगायला बसलं ना तर मला असं वाटतं पुष्कळ वेळ जाईल पण एक छोटीशी गोष्ट सांगते आपुल की आपुलकीने जेव्हा विचारपूस केल्या जाते तेव्हा खरोखर कुठे माणूस आप अप, आपला असं वाटतो आणि त्या आपुलकीमुळे मी शिंदे गटात चालली कारण अपक्ष उभं राहिल्यानंतर माझ्या पाठीशी कोणीच नव्हतं न चिन्ह होतं न कुठला पक्ष होता पण तरीसुद्धा मी लढली आणि ताकदीनी लढली हारजीत हा नंतरचा भाग आहे पण लढणं महत्त्वाचं असतं आणि लढली पण त्याच्यानंतर मला अपेक्षा होती की मला कुठेतरी घरी बोलवल्या जाईल वापस बोलवल्या जाईल पण असं काही झालं नाही त्याच दरम्यान आपुलकीच्या एक फोन आला आणि मी कुठेतरी असं म्हटलं की ठीक आहे मी जोडते बाबतीत uh... मी तुम्हाला नेहमी सांगते उद्धवसाहेब नेहमी माझ्यासाठी साहेब राहते पण तुम्हाला एक माहिती आहे की मी जिथे असते तिथे एक निष्ठेने असते साहेब माझ्या मनात नेहमी राहणार आहे पण कुठेतरी आज मी एकनाथ शिंदे गटात चालली कुठेतरी मी तिथे एक निष्ठेने राहणार आहे पण म्हणून साहेब मनातून जाणार नाही जाणार असं नाही बघा आज माझा प्रवेश आहे माझ्यावर कुठली जबाबदारी दिली जाते त्याच्यानंतर या विषयावर आपण बोलूया सांगा एक महिला जिच्या पाठीशी न पक्ष होता न चिन्ह होतं तरी ती लढली लढल्यानंतर पासष्ट हजार मतं मिळाली आणि तुम्हाला खरंच वाटते अशा काही गोष्टी असतील अरे मी लढलीच नसती तुम्हाला काय वाटतंय की जे काही बलाढ्य उमेदवार आहे त्यांनी आपल्यापर्यंत रसद पोचवायचा प्रयत्न नसेल केला पण आम्ही त्याला नाही झुकलो रसद पोचवली बरेचसे आमिषही दाखवले गेले बाकी कोणी असतं तर नक्कीच त्याला लाजीम राहिलं असतं पण त्यांना माहीत होतं की या बाईंनी जर लढत दिली तर ती भारी झाली आणि गेली पण त्याच्यामुळे ह्या अफवांवर मी लक्ष नाही देत कारण मला माहीत आहे मी ज्या ताकदीनी लढली आहे आणि ज्या पद्धतीने लढली आहे त्याच्यामुळे मला नाही वाटत या गोष्टींकडे मी लक्ष देतो